पाच वाजले आम्हाला खरेदी करता करता बराच उशीर झाला.
मग आम्ही समजू.
अजून पूजाचा लेहंगा घ्यायचा बाकी आहे.
संध्याकाळ होणार आहे आम्हाला आता.
खूप उशीर झाला साड्या बघता बघता.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, सर्वच ताईंना करमलं नसेल, सर्वांनीच आठवण काढली, खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट पण केल्या. पण मी आता चालली आहे कुठेतरी. व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल मी कशासाठी चालली आहे. सकाळी आम्ही खूप लवकर निघालो, सात साडेसात वाजले असतील. आम्ही चाललो आहे सुरतला. तर मला साड्यांची शॉपिंग करायची होती सुरतला, लग्नाच्या साड्या घ्यायच्या होत्या. पूजाने पण सुट्टी घेतलेली होती. मला तर झोप लागली होती सकाळी सकाळी, तर मी झोपलेली आहे आणि बाहेर खूप थंडगार हवा होती ना, त्यामुळे मग ब्लँकेट पांघरून घेतलं मी. एक दीड तासाचा प्रवास केला आम्ही आणि त्यानंतर मग चहा घ्यायचा होता सकाळी सर्वांना, कारण सकाळी सकाळी चहाची तलफ येते आणि थंडीच्या वातावरणामध्ये तर कडक कडक चहा प्यावासा वाटतो.
बाहेर आल्यावर एवढी थंडी वाजली आम्हाला, गार गार थंडीमध्ये मस्त.
थंडीच.
थांब गाडी जाऊ दे. थंड थंड थंडीमध्ये कडक कडक चहा प्यायला आलोय. ऊन नाही इथं, ऊन नाही.
याने काही वजन थोडी वाढतं. हे हलके राहत्या कुरमुरे. मला मला ना तिखट तिखट खाऊ वाटतंय.
अगं पण आपण भेळ आणलेली होती, तू कशाला ते घ्यायचं? सकाळी सकाळी घरातून निघताना आम्ही चहा घेतला नव्हता, भाजी पोळी मी करून घेतली होती सोबत. पूजाला चहासोबत काहीतरी खायचं होतं, त्यामुळे तिने बिस्किटचे पुडे आणि मुरमुरे कुरमुरे कुरकुरे असं काही आणलेलं होतं. तिला भूक लागलेली होती आणि रिकाम्या पोटी गाडीमध्ये प्रवास केल्यामुळे ना अजून कळमळ होते ना, त्यामुळे मग म्हटलं काहीतरी थोडंफार खाऊन घ्या. तर त्यांनी बिस्किट आणि चहा खाल्ला. त्यानंतर मग आम्ही पुन्हा प्रवासाला निघालो. माझ्यासोबत माझ्या नणंदबाई पण होत्या, आमचे जावई पूजा, ऋतू आणि जावईंचे भाऊ. तर आम्ही एवढे सर्वजण चाललो आहे सुरतला. मिस्टर आणि राहुल नाही आले. राहुलला मी बोलली होती चल, पण गाडीमध्ये एवढी जागा पण नव्हती आणि साड्या वगैरे ठेवायला पण जागा लागते, त्यामुळे मग खूप जास्त गर्दी काही केली नाही आम्ही. आता आम्ही सापुतारामध्ये आलो आहे. तर इथं आल्यानंतर आहे ना काश्मीरमध्ये आल्यासारखी फिलिंग वाटली, कारण बाहेरचा नजारा बघितला ना तर असं वाटतंय की आपण काश्मीरमध्येच आलो आहे. खूप छान वाटत होतं. जवळपास पंचेचाळीस किलोमीटरचा हा सापुताराचा घाट, वळणावळणाचा रस्ता आणि दोन्ही साईडला दुतर्फा हिरवीगार मस्त झाडं, हिरवळीच हिरवळी आणि नदी. खूप छान मस्त बाहेरचा नजारा दिसतोय ना, खूप भारी वाटत होतं. सकाळचं वातावरण पण खूप फ्रेश वाटत होतं. आम्ही खूप उत्साहामध्ये निघालो आहे शॉपिंग करायला पूजाच्या लग्नाची. खूप साऱ्या ताई म्हणतील आता पूजाच्या लग्नाची डेट सांगा, तर वीस डिसेंबर. बऱ्याच नवीन ताई बघत असतात व्हिडिओ, त्यांना माहीत नाही आपल्या पूजाचं लग्न आहे वीस डिसेंबरला. तर एक दीड महिन्याचा राहिलेला आहे आता लग्नाला. खूप सारी तयारी करायची आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही ना कपडे घ्यायला चालू आहे लग्नाचे. तर जावयांना पण ड्रेस घ्यायचा आहे, पूजाला पण लेहंगा बघायचा आहे. माकड बघा ना, सापुतारा घाटमध्ये ना खूप माकडं, म्हणजे आम्ही ना बाहेरूनच बघितलं, खाली काही उतरलो नाही, कारण खाली उतरायची परमिशन नाही आहे. तिथे बोर्ड लावलेला आहे मोठा. आजूबाजूला जंगल असल्यामुळे ना जंगलातील प्राणी कधी पण रस्त्यावरती येऊ शकतात, त्यामुळे आम्ही काही खाली उतरलो नाही. आता आलो आहे सुरतमध्ये. तर सुरतमध्ये पोहोचायला आम्हाला दुपारचे दीड दोन वाजले होते. बराच उशीर झाला होता, आम्हाला भूक पण लागली होती. पण मार्केटमध्ये जाण्याआधी आम्हाला काहीतरी खायचं होतं, कुठेतरी थांबायचं होतं, त्यामुळे आम्ही रस्त्याने एखादं चांगलं हॉटेल बघत होतो. एक ठिकाणी आम्हाला चांगलं हॉटेल दिसलं, मोकळं वातावरण होतं. मार्केटमध्ये गेल्यानंतर मग बाहेर येता येत नाही, त्यामुळे मग आम्ही घरून डबे आणलेले होते, भाजी पोळी सर्व काही करून आणलेलं होतं मी सकाळी, म्हणून मग आम्ही या हॉटेलमध्ये आलो. छान मस्त पनीरची भाजी बनवली, चपात्या, शेंगदाण्याची चटणी आणि मुलांनी मोमोज पण घेतले, कारण इथे हॉटेलमध्ये काही घेतल्याशिवाय बसू दिलं नसतं मुलांनी, त्यामुळे मोमोज घेतले आणि आम्ही मसाला पापड पण सांगितला. आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई तुम्ही सुरतला आल्या, आम्हाला सांगितलं नाही आधी. खरं सांगते, आधी तर काही कल्पना नव्हती आम्ही या दिवशी निघू, यायचं तर होतं सुरतला, पण आमचं असं काही फिक्स नव्हतं कधी निघणार. पण माझ्या ननंदबाई अचानक आल्या ना, त्यामुळे मग आम्ही पण अचानक सुरतला निघालो, कारण त्या बोलल्या की आपण साडी घ्यायला जाऊ, तर मग मी बोलली आपण सुरतलाच निघू. अचानक आमचा हा सर्व काही प्लॅन झाला आणि आम्ही सुरतला आलो. आणि शॉपिंग करायची म्हटलं ना तर असा वेळ खूप जास्त नसतो, कारण खूप काही घ्यायचं असतं पण वेळच पुरत नाही. आणि कोणाला भेटायचं म्हटलं ना वेळ कसा निवांत पाहिजे, बोलता आलं पाहिजे, सर्वांशी भेटता आलं पाहिजे, त्यामुळे तुम्हाला पण आधी सांगता नाही येत मला. चला आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे. शेंगदाण्याची चटणी पण आणलेली होती. मला तर बाहेरचं जास्त जेवण आवडत नाही आणि बाहेरगावी आपल्या गावासारखं मिळत पण नाही कधी कधी. मागच्या वेळेस पण आम्ही सुरतला आलो तर आम्हाला असं व्यवस्थित खायला मिळालं नाही, त्यामुळे मग मी घरूनच डब्बा घेऊन आली. आता आम्ही जेवण झाल्यानंतर आलो आहे अजमेरा फॅशनला. याआधी पण मी इथे आलेली आहे, मागच्या वेळेस पण मी इथे आली होती पूजाला लेहंगा घेण्यासाठी, पण त्यावेळेस आहे ना ते बोलले की तुम्ही दोन तीन महिन्यांनी या, त्यावेळेस नवीन स्टॉक येईल. त्यामुळे मग आम्ही साधे लेहंगे घेतले, पण जो लग्नाचा असतो ना वेडिंग लेहंगा तो आम्हाला घ्यायचा होता, त्यामुळे मग तो घेण्यासाठी आम्ही पुन्हा इकडे आलो. आणि इथे आल्यानंतर आहे ना डायरेक्ट आपण शॉपमध्ये जाऊ शकत नाही, कारण आधी ना खाली बसावं लागतं, तिथे ते आपल्याला एक सेल्समन देतात आणि त्यानंतर ते आपल्याला घेऊन जातात आणि तेच सर्व काही कपडे दाखवतात. तर ज्या ताई आमच्यासोबत होत्या ना तर त्या नाशिकच्याच आहे, त्यांना आमची मराठी भाषा समजत होती, त्यामुळे त्या आम्हाला घेऊन मग दाखवत होत्या. तर या ठिकाणी आता आम्ही आलोय तर इथं सर्व काही हे घागरे पडलेले दिसत आहे, सर्व प्रकारच्या व्हरायटी आम्हाला बघायला मिळाल्या. पूजाला थोडासा वेगळ्या टाईपमध्ये पाहिजे होता लेहंगा, म्हणजे जो कॉमन असतो ना रेड किंवा मरून लाल, तो नव्हता पाहिजे तिला, थोडासा युनिक कलरमध्ये बघायचा होता. तर मग आम्ही तो बघत होतो. तर खूप सारे तिने ट्राय केले, घालून पण बघितले, आता बरेच लेहंगे आम्ही इथे बघितले, पण सर्व काही व्हिडिओ काढला नाही, कारण काही शॉपमध्ये ना व्हिडिओ काढलेलं चालत नाही. पण जे काही तुम्हाला थोडंफार मी दाखवते तर अशा प्रकारचे लेहंगे आम्ही बघितले, पण हे लग्नासाठी नाही आहे, हे आपण छोट्या छोट्या फंक्शनसाठी घालू शकतो, संगीतला, मेहंदीला. आता पूजा आहे ना इकडे काही घागरे बघते, तर हे वाले तिला थोडे आवडले, त्यामुळे ती ना थोडंफार आता ट्राय करून बघेल. तर लग्न म्हटलं ना तर मुलींची चॉईस जरा वेगळी पडते, आपली वेगळी पडते. मला जे आवडायचं ते तिला आवडत नव्हतं, तिला जे आवडायचं ते मला आवडत नव्हतं. आता हा लेहंगा तिला आवडला, पण आम्हाला कोणालाच आवडला नाही, कारण त्याचा रंग आहे ना असा उठून दिसत नव्हता. तिला असा युनिक पाहिजे होता काहीतरी, आणि तिने तो ट्राय केला, पण एवढा काही तिच्यावरती तो सूट होत नव्हता, त्यामुळे मग तो आम्ही काही घेतला नाही, कॅन्सल केला. तर असे बरेच लेहंगे तिने इथे ना या शॉपमध्ये ट्राय केले वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे बघा अशा प्रकारे तो दिसत होता आणि हा एक मला आवडला, थोडासा गोल्डनमध्ये आलेला आहे. तर यावरची प्रिंट पण खूप छान होती, तर हा मला आवडला, पण हा तिला आवडला नाही. बऱ्याच ताई म्हणतील आता पूजाला जे आवडेल तेच घेऊ द्या, पण मुलींची चॉईस आहे ना कधी कधी वेगळी पडते, आपली चॉईस वेगळी पडते. पण आपण एखादी वस्तू घ्यायची ठरली ना तर ती सर्वांना आवडेल या दृष्टीने घेतो ना. तसंच काहीतरी लग्नाच्या कपड्यांचं पण असतं, लग्नाचे कपडे पण सर्वांना आवडले पाहिजे, त्यावरती ती छान पण दिसली पाहिजे, या विचाराने सर्व काही गोष्टी लक्षात घेऊनच आपण खरेदी करतो. बरेच लेहंगे पूजाने ट्राय केले, पण पूजाला एक पण पसंत पडला नाही, त्यामुळे मग आम्ही ना आता साडी बघतोय. तर मला साड्या घ्यायच्या होत्या आहेराच्या, कारण पूजाच्या कपड्यांसाठी मी पूर्ण दिवस काही घालू शकत नव्हते. मला पण आहेरासाठी साड्या घेतल्या आणि बॅगमध्ये ठेवल्या आहे. आता आम्ही खाली निघालो, कारण अजून पूजाला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, संध्याकाळची वेळ झालेली होती.
पाच वाजले आम्हाला खरेदी करता करता बराच उशीर झाला.
मग आम्ही समजू.
अजून पूजाचा लेहंगा घ्यायचा बाकी आहे.
संध्याकाळ होणार आहे आम्हाला आता.
खूप उशीर झाला साड्या बघता बघता. अजून पूजाचे काहीच कपडे घेतले नाही, ते पण घ्यायचे. फक्त साड्या घेऊन झाल्या आमच्या. आता अजून दुसऱ्या ठिकाणी जायचंय, कारण इथे एक सिंगल साडी, एक सिंगल घागरा वगैरे देत नाही, म्हणून मग दुसरीकडे जाऊ.
पडत पडत लोळत लोळत
संध्याकाळ झालेली होती, पूजाला अजून लेहंगा बघायचाच होता. मी साड्या घेतल्या तीस चाळीस आणि निघाली. त्यानंतर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे, कारण दोन तीन शॉप बघू म्हटलं. आता सुरतला इतक्या लांब आलो आहे तर लेहंगा घेतल्याशिवाय काही जायचं नाही, म्हणून आम्ही एका दुसऱ्या मार्केटमध्ये आलो. तर अरुणा टेक्सटाईल्समध्ये आलो, तर इथे पण आम्ही बरेच लेहंगे बघितले. तर याखाली ना सर्व काही मिल आहे, म्हणजे जिथे कपडा तयार होतो ना, तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे मशीन असतात कपड्यांच्या, त्यावरती सर्व काही कपडा तयार होत असतो. सुरत हे शहर साडी कलेक्शन, घागरा कलेक्शनसाठी ना खूप फेमस आहे, त्यामुळे मग या ठिकाणी ना सर्व प्रकारच्या साड्या किंवा लेहंगे मिळतात. साडीवरची डिझाईन किंवा वर्क पहिले इथे तयार होत असते, त्यानंतर ती साडी बाहेर दुसऱ्या राज्यांमध्ये जाते किंवा मग बाहेरच्या दुसऱ्या शहरांमध्ये ते विक्रीसाठी येते. आता आम्ही आलो आहे सुरतमधील मधुबाला शॉपमध्ये. तर हे मधुबाला शॉप आहे ना, या ठिकाणी सर्व ब्रायडल घागरे खूप म्हणजे खूप छान आहे, पण खूप महाग पण आहे. तर हा ब्रायडल घागरा आहे ना जवळपास पस्तीस हजार, हा अडोतीस हजार अशा प्राईज आहे. पंचवीस हजार, अठ्ठावीस हजार वरून त्याला जी एस टी वेगळी तीन चार हजार ते एक्स्ट्रा. म्हणजे तो लेहंगा इतका महाग जात होता की तिथून आम्ही लगेच बाहेर आलो आणि त्यानंतर राज रचनामध्ये आलो. तर या दोन्ही शॉपमध्ये व्हिडिओ काढायला मनाई होती. पूजाने तिथे बरेच घागरे ट्राय केले, तिला आवडले पण पण खूप हेवी, खूप महाग असल्यामुळे आम्ही ते घेतले नाही आणि तिथे व्हिडिओ काढल्या पण नाही. त्यानंतर आम्ही रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा मार्केटमध्ये चाललो आहे. रस्त्याने ना गुरु नानक जयंती होती ना, तर खूप छान मिरवणूक चाललेली होती. तर ते सर्व मी शूट केलं थोडंफार. आणि आता आम्ही आलो आहे बॉम्बे मार्केटला. तर हे जुनं बॉम्बे मार्केट आहे. तर या ठिकाणी ना खूप छान छान मस्त साड्या मिळतात. मी ना अंशूसाठी आणि सईसाठी लेहंगा बघत होते. छोट्या छोट्या मुलींचे कपडे इथे जास्त मिळत नाही, पण जे आम्ही बघत होतो ना ते पण मला आवडले नाही आणि प्राईस पण खूप जास्त सांगत होते, पंधराशेच्या पुढेच सांगत होते, पंधराशेच्या आत एक पण ड्रेस नव्हता तिथे. त्यामुळे मग मला ते पैशाच्या मानाने पण आवडले नाही. थोडेसे असे जुन्या टाईपमध्ये दाखवत होते, मला पटले नाही तर मग मी घेतला नाही. यापेक्षा मग नाशिकला किंवा मुंबईला छान छान मिळतात. त्यानंतर मग सर्वांना भूक लागली होती, तर पुन्हा आम्ही खाली आलो बाहेर आणि इथे पावभाजी, व्हेज पुलाव, पाणीपुरी हे सर्व काही खातोय. ते खाल्ल्यानंतर मग पुन्हा आलो मार्केटमध्ये. पूजा एक एक साडी ट्राय करते. तर ही साडी ना माझ्या नणंदबाईंनी घेतली, तर मी त्यांना दोन साड्या घेतल्या, एक लग्नासाठी आणि एक देवक आणण्यासाठी. तर ह्या दोन्ही साड्या तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते. आम्हाला साडी खरेदी करता करता बराच उशीर झाला, रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते. त्यानंतर आम्ही घरी निघालोय सिन्नरला.
हाय सर्वांना गुड मॉर्निंग. कर का गुड मॉर्निंग. चकली खाते अंशू. आता मी ना घरी आली आहे. फुलपाखरू, ए फुलपाखरू अंशू ये ना, अंशू ये ना, तुला दाखवते मी. ये बघ, ये बघ. अरे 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 गेलं <laughs> अंशू गेलं.
सर्वजण घरामध्ये गप्पा मारताय ना, त्यामुळे मी बाहेर आली. दोन दिवस सुरतला गेली होती, जरा दगदग झाली, धावपळ झाली, त्यामुळे मग सकाळी पण आम्ही उशिराच उठलो. रात्री आम्ही साडेचार वाजता घरी पोहोचलो पहाटे, आणि झोप पण एवढी व्यवस्थित झाली नाही. पूजाला सुट्टी नव्हती, ती लगेच हॉस्पिटलमध्ये गेली आणि मी पण जरा उशिरा उठली. सर्व घरातली कामं आवरली आणि आई त्या आले तर सर्वांना साड्या दाखवायच्या होत्या. सर्वजण बघ बघताय घरामध्ये साड्या, त्यांना दाखवल्या आणि म्हटलं चला आता तुमच्याशी पण थोडंफार बोलू. तर दोन दिवसाच्या प्रवासामध्ये मला काही व्हिडिओ पण टाकता आले नाही, पोस्ट पण टाकता आली नाही, कारण वायफाय नेट वगैरे लागतं ना व्हिडिओ टाकायला. त्यामुळे म्हटलं चला आत्ताचा व्हिडिओ बनवू आणि टाकू. तर चला आता मी घरामध्ये जाते, सर्वांना साड्या वगैरे दाखवते. तर चला तुम्ही पण बघा कशा साड्या आणलेल्या आहे मी.
आई, वडील, सागर भाऊ, अर्चना, मोठी बहीण, संध्या सर्वजण आलेले होते. आता सर्वांना साड्या दाखवते. आणि ही कोठी मी पूजाच्या पप्पांसाठी घेतली, थोडीशी पिस्ता कलरमध्ये आहे, मला आवडली तर मी आणली, सुरतलाच घेतली. आणि साड्या पण या प्रकारच्या बऱ्याच प्रकारच्या साड्या मी आणल्या आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व नातेवाईकांना, फॅमिलीमध्ये माझ्या जाऊबाईंना, सासूबाईंना सर्वांना आणलेल्या आहे. या साड्या मी अजमेरा फॅशनमधूनच घेतल्या, पण तिथे मला काही साड्या आहे ना महाग पण वाटल्या, काही साड्या स्वस्तही वाटल्या. तर या साडीचं पॅटर्न आहे ना जरा नवीन वाटलं मला, म्हणून मी ह्या घेतल्या. यावरची प्रिंट पण खूप छान आहे, जी जरीची डिझाईन आहे ना ती पण खूप सुंदर दिसते आणि साडीचा पोत पण मस्त आहे. या साड्यांमध्ये कलर पण खूप छान छान आहे. तर तिथे ना एक साडी देत नाही, घ्यायच्या असल्या ना तर आपल्याला पूर्ण सेटच घ्यावा लागतो. सेटमध्ये सहा साड्या, आठ साड्या किंवा पाच साड्या असं देतात ते. आणि या साडीमध्ये दोन डिझाईन आलेले आहे. तर ही एक डिझाईन पण मला खूप आवडली, पानाच्या आकाराची, आणि ही एक फुलाच्या आकाराची, दोन प्रकारच्या मी घेतलेल्या आहे. बारा साड्या ह्या घेतल्या मी. साडीची प्राईस नाही सांगू शकत तुम्हाला, कोणी विचारू पण नका, कारण प्रत्येक साडीची मी प्राईस सांगणार नाही आहे. होलसेलमध्ये मी ह्या सर्व काही साडी आणलेल्या आहे आणि आहेरासाठी मला ह्या नातेवाईकांना, फॅमिलीमध्ये द्यायच्या आहे. तर ही ग्रीन बॉटल ग्रीन कलरची साडी ना, ही पण खूप सुंदर आहे. तर ही पण बहिणीला खूप आवडली, तर तिने तिच्या मुलीसाठी घेतली ही साडी, प्रियंकासाठी. सर्वजण आता साड्या बघताय, संध्या पण बघते. तर सर्वांना साड्या खूप आवडल्या. साध्या पण साड्या आणलेल्या आहे मी, काठपदराच्या पण आणल्या, सिल्कमधल्या पण आणल्या. दोन तीन पॅटर्नच्या मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घेऊन आली, कारण प्रत्येकाला एकसारखी साडी आपण देऊ शकत नाही लग्नामध्ये. आणि आमची फॅमिली पण खूप मोठी आहे, त्यामुळे ह्या साड्या पण मला कमीच पडणार आहे. तर मला अजमेरा फॅशनमध्ये अजून साड्या एवढ्या आवडल्या नाही, त्यामुळे मी पुन्हा ओझर मार्केटमध्ये पण जाणार आहे साड्या घ्यायला. आता मी ज्या साड्या आणलेल्या आहे ना त्या तुम्हाला जवळून दाखवते. पण बऱ्याच ताई म्हणतील की ताई पूजाच्या लग्नाचा घागरा दाखवा, तुम्ही घेतलेल्या साड्या पण दाखवा. मी पण माझ्यासाठी साड्या घेतल्या, पूजाला घागरा घेतला, पण ते आत्ता तुम्हाला काहीच दाखवणार नाही. ज्या दिवशी लग्न असेल ना त्या दिवशी तुम्हाला ते दिसेल, कारण सर्वच जर आत्ता दाखवलं तर तुम्ही लग्नामध्ये बघणार काय, आणि थोडं सस्पेन्समध्ये ठेवलेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला बघायला आवडेल. लग्नाचा लेहंगा खूप प्रॉपर पॅकिंग केलेला असतो, तो ओपन करता येत नाही. ज्यावेळेस ती वेअर करेल ना त्याच वेळेस तो ओपन केला जाईल, त्यामुळे मग तो काही दाखवता येणार नाही तुम्हाला. आणि जावयांचा ड्रेस पण आहे ना तयार करायला सांगितलं आहे, तर तो पण दोन तीन दिवसांनी कुरिअरने येणार आहे, कारण तो प्रॉपर फिटिंगमध्ये शिवून घेणार आहे, ते बनवून घेणार आहे, त्यामुळे तो पण आम्ही आणला नाही. आणि माझ्या साड्या त्या पण तुम्हाला लग्नाच्या दिवशीच दाखवेल मी, मी कोणत्या साड्या घेतल्या आहे. आणि हे साडीचं पॅटर्न आहे ना खूप छान आहे, साडीचा पोत पण खूप स्मूथ आहे आणि काठपदराच्या साड्या आहे, तर ह्या पण मी माझ्या बहिणींसाठी घेतल्या.
मस्त आणलंय. कोणासाठी आणलेलं आहे ग या?
राणी, मोनी, सोनी.
म्हणजे बहिणींसाठीच आणलेलं आहे ना.
बहिणींसाठी, सर्व बहिणींसाठी का?
छान आहे हे पण, त्यांना खूप आवडेल.
कलर.
आता पॅटर्न मध्ये कसं कलर एखादा दोन असा वेगळा नाही भेटू शकत. बाकीचे कलर छान आहे, बाकी हे सगळे कलर सगळे.
मस्त आहे.
हे बघ हा ग्रीन.
चार पाच प्रकारच्या साड्या मी घेऊन आली. सर्व साड्या सर्वांना आवडल्या आणि साडी काही तुम्हाला ओपन करून दाखवली नाही, कारण सर्व साड्या ना द्यायच्या आहे ना, त्यामुळे ती ओपन करून बघता येत नाही. अजून पण एक प्रकारची साडी ही मी तुम्हाला दाखवली नाही, ही पण दाखवते. तर ह्या साडीचं पॅटर्न पण खूप छान आहे आणि थोड्याशा साध्यातल्या ज्या रोजच्या रेग्युलर वापरण्याच्या साड्या आहे ना त्या पण मी घेऊन आली. पोस्टर दाखवते अशा प्रकारच्या ह्या साड्या. अजून यामध्ये दुसरं पण एक पॅटर्न आहे, ते पण असंच आहे, थोडीशी फक्त त्यावरची प्रिंट वेगळी आहे. तर त्या पण साड्या मी आणल्या. आज सर्व साड्या मी ज्या घेतल्या त्या तुम्हाला दाखवल्या. आवडल्या असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आता इथे संपवते, कारण अजून पण पुढे खूप सारी तयारी करायची आहे, अजून फिरायला जायचं आहे, तर ते व्हिडिओ तुम्हाला येतच राहील. पण आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.